गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचा उपवास केला जातो आणि हे व्रत केलं जातं. तर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचा उपवास केला जातो. तर या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करतात. तर आणि या दिवशी कथासुद्धा वाचली जाते. तर हरतालिकेला माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. तर आता आपल्याकडे हरतालिकाचा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस तारखेला म्हणजेच सव्वीस ऑगस्ट रोजी आपल्याला हा उपवास करायचा आहे. तर हा उपवास सौभाग्यवती महिला करतात. त्याचबरोबर कुमारिका मुलीसुद्धा आपल्याला चांगला वर मिळावा यासाठी सुद्धा हे व्रत केलं जातं. सरळ ही पूजाविधी किंवा पूजा मांडणी कशी करायची घरामध्ये, तर ही पूजा आपण घरामध्ये करू शकतो किंवा मंदिरात जाऊन केली तरी चालते. तर सौभाग्यवती महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तर कुमारिका महिला आपल्याला चांगला वर मिळावा यासाठी ही पूजा करत असतात. आणि ही पूजा अगदी निर्जला उपवास केला जातो बऱ्याच ठिकाणी. आणि या पूजेमध्ये मीठ आणि तिखट हे सुद्धा खाल्लं जात नाही, ते वर्ज्य असतं. दूध आणि फळं खाऊन ही पूजा म्हणजे उपवास केला जातो. तर इथं पूजेसाठी जे काही साहित्य लागणार आहे ते अगोदरच काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला एकदा पूजेला बसलं की सतत उठावं लागत नाही. तर इथं पार्वती मातेची एक मूर्ती आहे माझ्याकडे आणि त्यांच्या सखी आपण वाळून काढू शकतो किंवा अशाच मूर्ती तुम्हाला मिळाल्या तर त्या तुम्ही घेऊ शकता. आणि मूर्ती नसेल तर तुम्ही पार्वती मातासुद्धा वाळून काढू शकता. तर पाटाखाली छोटीशी अगोदर जागा स्वच्छ करून घ्यायची, जिथं आपण पूजा मांडणार आहे ती, त्याच्यावरती थोड रांगोळी काढायची आणि मग पाट ठेवायचा, त्यावरती वस्त्र टाकायचं. आणि आता इथं प्लेट घेतलेले त्यामध्ये शिवलिंग बनवून घ्यायचं तुम्हाला जमेल तसं. आणि शिवलिंगाचा जो निमुळता भाग असतो म्हणजे पाणी जाण्याची जी दिशा असते ती आपल्याला उत्तरेकडे तो निमुळता भाग करायचा आहे. आणि त्याचसोबत आपल्याला इथं दोन सख्यासुद्धा काढलेल्या आहेत वाळून. आणि आता पूजेला सुरुवात करायची, तर त्या अगोदर दिवा लावून घ्यायचा, दिव्याची पूजा करायची आणि मग आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर इथं बाप्पांची मूर्ती घेतलेली, मूर्ती नसेल तर आपण सुपारीसुद्धा घेऊ शकतो. तर ओम गण गणपतेन महा, ओम गण गणपतेन महा, ओम गण गणपतेन महा, ओम गण गणपतेन महा. तर आपल्याला अगोदर पाण्याचा अभिषेक करायचा आहे, त्यावेळी हा उच्चार आपल्याला करायचा आहे. आणि नंतर आपण हे पंचामृत केलेलं आहे तर त्यानं अभिषेक करणार आहेत. तर आप साधा सोपा मंत्र तुम्हाला जास्त काही म्हणता नाही आलं तर ओम गण गणपतेन महा म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. सुरुवातीला पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर परत एकदा पाण्याने ओम गण गणपतेन महा म्हणत आपल्याला हा अभिषेक करून घ्यायचा आहे. बाप्पांच्या स्थापनेनंतरच आपण म्हणजे कोणती पण पूजेला सुरुवात करतो. तर मूर्ती परत स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, पुसून घ्यायची कोरड्या कापडानं. आणि आपल्याला इथं अगोदर बाप्पांची स्थापना करायची. तर इथे मी एक पान ठेवलेलं आहे किंवा नुसत्या अक्षता ठेवल्या तरी चालतं. त्यावर हळदी कुंकू टाकायचं आणि बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी असेल तर ते ठेवायचे. आणि नंतर तुम्हाला अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा हे सगळं बाप्पांना अर्पण करून घ्यायचं आहे.
तर बाप्पांची पूजा चालू आहे तोपर्यंत ओम गण गणपती महा आपल्याला ह्या मंत्राचा उच्चार करत राहायचा आहे. नंतर दुर्वा फूल हे सगळं वाहून घेतलं आणि बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने अगोदर आपल्याला बाप्पांची पूजा करून घ्यायची आणि मग आपल्या पूजेला सुरुवात करायची. आता हे जे आपण वाळूचं शिवलिंग बनवलेलं आहे तर त्यावरती आता जास्त पाणी काय आपल्याला ओतता येणार नाही, थोडं थोडंसंच पाणी टाकून आपल्याला सुरुवातीला पाण्यानं अभिषेक करायचा. नंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला हा पंचामृताने सुद्धा अभिषेक करायचा आहे. आणि नंतर स्वच्छ पाण्याने असं आपल्याला तीन वेळा अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर यावरती आपल्याला अष्टगंध, त्याचसोबत सॉरी चंदन आणि भस्म इथं अर्पण करायचं. अगोदर चंदन अर्पण करायचा, नंतर भस्म अर्पण करायचा. तीन बोटांनी लावता आलं तरी लावू शकता. नंतर अक्षता अर्पण केल्या, पांढरं फूल व्हायचं आणि इथं आपल्याला हे जे धोत्र्याचं फळ फूल जे काही भेटेल ते तुम्ही वाहू शकता. नंतर पार्वती मातेची सुद्धा पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं. गजरा तुम्हाला मिळाला तर अवश्य पार्वती मातेला तुम्ही गजरा घालू शकता, पण नसेल भे नाही भेटला तर आपल्याकडे जे आहे त्यामध्ये तुम्ही साधी सोपी पूजा करू शकता. तर इथं ना विड्याचं साहित्य असतं ना, ओट म्हणजे सगळं सौभाग्य अलंकार, त्यामध्ये बांगड्या वगैरे येतात, तर ते सगळं यामध्ये आहे, तर ते ठेवायचं. त्यावरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता टाकायचे. आणि जे आपण पार्वती मातेच्या सखी आहेत तर त्यांना सुद्धा हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे आपल्याला. धूपदीप असेल ते ओवाळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि इथं दोन विडं ठेवलं तरी चालतात, पण बऱ्याच वेळा आपण पूजेमध्ये पाच विडं मांडतो. तुम्हाला शक्य झालं तर दोन ठेवा आणि ना जमलं तर पाच ठेवलं तरी चालतात. आणि इथं वस्त्र अर्पण केलेलं आहे, बाप्पांचं पण राहिलेलं होतं, तर बाप्पांना जे वस्त्र अर्पण करतो त्याला थोडंसं हळदी कुंकू लावलेलं आहे आणि शिवलिंगावरती अर्पण करतो ते पांढरं वस्त्र असतं पूर्ण. आणि इथं पार्वती देवीला सुद्धा हळदी कुंकू लावलेलंच वस्त्र अर्पण करायचं आहे. नंतर जे विडं ठेवलेले आहेत त्यावरती बघा एक रुपया, हळकून, सुपारी, खारी, खोबरं हे जे आपलं विड्याचं साहित्य असतं ना ते सगळं यावरती मांडून घ्यायचं आहे. आणि विड्यावरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल हे सगळं व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने साधी सोपी जी पूजा असते ती तुम्ही घरामध्ये करू शकता. तर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ही ही पूजा केली जाते आणि कुमारिका महिला चांगला वर मिळावा म्हणून सुद्धा हे पूजा केली जाते किंवा Vrat केलं जातं.
तर ही पूजा चालू असताना आपल्याला हे एक मंत्र आहे जे की मम उमा महेश्वर सायाज्य सिद्धय हरतालिका व्रतामय करिषे. तर ह्या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही ही पूजा चालू असताना करू शकता. तर अशा पद्धतीने विडं आपण मांडून घेतलेले आहेत. नंतर <coughs> जे बेलपत्र आहेत ना ते असं पालथं आपल्याला यावरती अर्पण करायचं आहे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. तर ह्या मंत्राचा जप करत आपल्याला तुम्हाला काही नाही जमलं तर ना तुम्ही साधं सोपं जे मंत्र आहे ते म्हटलं तरी चालू शकतं. तर अगोदर म्हणजे आता आपण ह्या ज्या पत्री आणलेल्या आहेत ना त्या एक एक करून अशा अर्पण करायच्या आहेत. त्या त्यावेळेसुद्धा ओम नम शिवाय असा जप करायचा आहे. सुरुवातीला आपण बेलपत्र अर्पण केल्यानंतर दुर्वा, नंतर ज्या काही पाच झाडांच्या म्हणजे आंबा, पेरू, चिक्कू, सीताफळ, डाळिंब असं तुम्हाला जे काही भेटतील तर ह्या पत्री घ्यायच्या आहेत आणि एक एक करून त्यासुद्धा अशाच पद्धतीने शिवलिंगावरती आपल्याला व्हायच्या आहेत. नंतर ही अशी साधी सोपी पूजा झाली आपली, एकदम सोपी हो सोपी पूजा असते, ही पटकन होते. नंतर इथं आपल्याला फळं घेतलेले आहेत, तर नैवेद्यासाठी तुम्ही जे काही तुमच्याकडे फळं आहेत ते घेऊ शकता. त्याच्याभोवती ते तीन वेळा पाणी फिरवलं आणि अशा पद्धतीने इथं पाणीसुद्धा ठेवलेलं आहे छोट्या भांड्यात. आणि नंतर अगोदर बाप्पांची आरती करायची आणि मग तुम्हाला पार्वतीची शंकराची जी आरती आहे ती आरती करायची आहे. तर घरातील सगळे मिळून तुम्ही परत ही आरती करू शकता. आणि नंतर गोडाधोडाचं जर मिठाई वगैरे असेल ते सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून इथं ठेवू शकता किंवा फळांचा नैवेद्य आपण दाखवलेलाच आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हरतालिकेचे व्रत किंवा पूजा आहे साधी सोपी पूजा मांडणी घरामध्ये करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी ही पूजा काढली जाते, त्या दिवशी सकाळी पूजा मांडायची असते. शक्यतो पूजा नाही सकाळच्या वेळेलाच मांडली जाते. आणि संध्याकाळीसुद्धा आपल्याला इथं दिवाबत्ती करायचं, हळदी कुंकू अक्षता नैवेद्य दाखवायचा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तरपूजा करताना हळदी कुंकू धा लावायचं आणि अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची. नंतर नैवेद्य दाखवायचा काही तर साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालू शकतो. आणि ही पूजा आपल्याला काढून घ्यायची आहे. ज्या पत्री आहेत त्या तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा झाडाच्या हिथं टाकल्या तरी चालतं. फक्त विहिरीत वगैरे पा टाकून पाणी दूषित करण्यापेक्षा तुम्ही असं वाहतं पाणी मिळालं तर त्यात टाकू शकता, पण शक्यतो निर्माल्यात टाकावं. आणि नंतर जे विड्याचं साहित्य आहे ते तुम्ही गोळा करून परत ठेवू शकता. दुसऱ्या पूजेमध्ये तुमच्या इतर पूजेमध्ये सुद्धा त्याचा वापर तुम्ही करू शकता. आणि बाप्पांची मूर्ती आपली आहे ती आपल्या जागेवरती जिथं देवघर आहे त्यामध्ये ठेवू शकता. सुपारी असेल तर ती तुम्ही काढून ठेवू. आणि पूजेमध्ये आपण जे शिवलिंग बनवलेलं आहे वाळूचं, ते वाळू पण झाडाच्या बुडात टाकायची, म्हणजे इकडं तिकडं जाऊ नये, पायदळी येऊ नये. फळं तुम्ही घरी प्रसाद म्हणून खाऊ शकता. फुलंसुद्धा निर्माल्यात टाकायची, कारण पूजेमधल्या प्रत्येक गोष्टीचं महत्त्व फार असतं. त्यामुळं अशी इकडं तिकडं पायदळी येईल अशी टाकायची नाही. विडा तुम्ही उचलून ठेवू शकता जे वटीचं होतं ते. तर अशा पद्धतीने उत्तर पूजासुद्धा तुम्ही दुसऱ्या दिवशी आपल्याला करायची आहे. आणि हे व्रत आहे तर निर्जला व्रत केलं जातं बऱ्याच ठिकाणी, पण ज्यांना शक्य होत नाही त्यांनी दूध आणि फळं खाऊन व्रत करावं. या पूजेमध्ये मिठाचा आणि तिखटाचा वापर केला जात नाही.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.